आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
ना आवडतीचं मीठ आणि असं म्हणत खासदार कोल्हे यांनी डागली तोफ. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर ना आवडतीचं मीठ अळणी असं म्हणत मी मतदारसंघात 19,500 कोटींचा निधी आणला, तुम्ही मतदारसंघात गेल्या 15 वर्षात एक मोठा प्रकल्प आणलेला दाखवावा असं खुलं आव्हान दिलंय. पाहूया नेमकं काय म्हणाले खासदार कोल्हे.
ज्याला म्हणतात नावडतीचं मीठ अळणी. कारण 15 वर्षामध्ये दोन वेगवेगळ्या टर्ममध्ये फक्त एकदा एकदा संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर पहिल्याच टर्ममध्ये सलग 3 वेळा संसदरत्न पुरस्कार जेव्हा मिळतो तेव्हा पोटात दुखणं हे आपण समजू शकतो. त्यामुळं या विधानासाठी माझ्या त्यांना एवढ्याच शुभेच्छा असतील की गेट वेल सून, कारण हे समिती संसदीय कामकाज मंत्री याचे अध्यक्ष असतात. भारतरत्न APJ Abdul Kalam साहेब हे याचे त्यांच्या प्रेरणेतून हा पुरस्कार सुरू झालेला आहे. आणि याच पद्धतीनं हाच न्याय जर लावायचा तर मग माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या चिरंजीवांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर, यावेळी पहिल्यांदा हा संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर ज्यांनी अभिनंदन केलं त्यांच्याही विषयी 10 बाय 12च्या खोलीतूनच पुरस्कार आला का हो? हे लोकांना एकदा सांगावं. त्यामुळे स्वतःला मिळतो तेव्हा पुरस्कार आणि दुसऱ्याला मिळाला की ही आपली संस्कृती नाही. आपली संस्कृती शर्यतीमध्ये हरलो तरी जिंकणाऱ्याचं कौतुक करणाऱ्याची आहे. त्यामुळे एक शेतकरी कुटुंबातलं पोरगं ज्याला पार्श्वभूमी नाही राजकारणाची, ते पहिल्याच टर्ममध्ये 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळवतं, तर किमान पाठीवर कौतुकाची थाप टाकण्याचं औदार्य तरी वयस्कर नेतृत्वाने दाखवायला हवं, ही अपेक्षा सर्वसामान्यांची आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.